जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
पालघर जिल्ह्यात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने भव्य असा लॉंग मार्च काढण्यात आला आहे. पाणी, जंगल आणि जमीन या ज्वलंत प्रश्नांसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चारोटी येथून या लॉंग मार्चला सुरुवात झाली असून सुमारे 70 किलोमीटरचा पायी प्रवास करत हा मोर्चा पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. या आंदोलनात तब्बल 50,000 कार्यकर्ते आणि आदिवासी बांधव सहभागी झाले असून सर्वत्र लाल झेंडे हातात घेऊन मोर्चेकरी रस्त्यावर उतरलेले दिसत आहेत. दृश्य आपण पाहतोय चारोटी ते पालघर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतचा हा भव्य पायी लॉंग मार्च. या लॉंग मार्चमध्ये एकूण 12 प्रमुख मागण्या मांडण्यात येत आहेत. यामध्ये शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्याशी संबंधित प्रश्न, प्रलंबित वनपट्टे शेतकऱ्यांच्या नावावर करण्याची मागणी, पाणी टंचाई, जंगल हक्क, जमीन हक्क यासह शेतकरी आणि आदिवासींच्या विविध मूलभूत प्रश्नांचा समावेश आहे. हा लॉंग मार्च मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेच्या संयुक्त नेतृत्वाखाली काढण्यात आला आहे. या आंदोलनाचं नेतृत्व डहाणू विधानसभा मतदारसंघाचे आमदार, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक ढवळे आणि शेतकरी नेते अजित नवले हे तिघे प्रमुख नेते एकत्रितपणे करत आहेत. मोर्चात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांची संख्या मोठी असल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. एकूणच पालघर जिल्ह्यात जल, जंगल आणि जमिनीच्या हक्कासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेचा हा ऐतिहासिक लॉंग मार्च निघालेला असून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा जनहित TV news.
Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.